नमस्कार. Smrutigandha निर्मित आणि पु. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमध्ये मी गौरी भिडे हरिदास आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. नवरात्रातील दुर्गा देवीच्या नवव्या म्हणजेच शेवटच्या स्वरूपाचं नाव आहे देवी सिद्धिदात्री. ती देवी शक्ती आणि आध्यात्मिक साक्षात्काराच्या कळसाचं प्रतिनिधित्व करते आणि म्हणून ती नवरात्र उत्सवाच्या पूर्ततेचं प्रतीक आहे. सिद्धिदात्री देवीची उपासना ज्ञान, अलौकिक क्षमता आणि मुक्ती प्रदान करते. ती परिपूर्णतेचा स्रोत असल्यामुळे सामान्य भक्तांबरोबरच ती देवांसाठी सुद्धा दैवी मार्गदर्शकाची भूमिका पार पाडते. याचा उल्लेख ही महाभारतातली कथा आहे. अर्जुनाला सुद्धा युद्धादरम्यान अनेक आव्हानांचा सामना करावा लागत होता. म्हणून भगवान श्रीकृष्णांच्या सल्ल्यानुसार अर्जुनाने नवरात्री दरम्यान नऊ दिवस देवी सिद्धिदात्रीची साधना केली, ज्यामुळे देवीने अर्जुनाला शत्रूंवर मात करून विजय मिळवण्यासाठी शक्ती प्रदान केली. एका आख्यायिकेनुसार देवी सिद्धिदात्रीने भगवान शंकरांना सिद्धी दिली, ज्यामुळे त्यांना अर्धनारीश्वर रूप प्राप्त झालं, जे स्त्री आणि पुरुष शक्तींना एकत्र करतं. देवी पुराणात वर्णन केल्याप्रमाणे देवी सिद्धिदात्री भगवान शंकरांनी केलेल्या उपासनेने प्रसन्न झाली आणि त्यांना आठ सिद्धी किंवा अलौकिक शक्ती प्रदान केल्या. या शक्ती कुठल्या होत्या? तर अणिमा म्हणजे आकुंचन पावण्याची किंवा सूक्ष्म होण्याची क्षमता, महिमा म्हणजे अमर्याद मोठं होण्याची क्षमता, गरिमा म्हणजे अत्यंत जड होण्याची क्षमता, लघिमा म्हणजे वजनहीन होण्याची क्षमता, प्राप्ती म्हणजे कुठेही पोहोचण्याची शक्ती आणि प्राकाम्य म्हणजे सगळ्या इच्छा पूर्ण करण्याची शक्ती, ईशित्व म्हणजेच कशावरही प्रभुत्व मिळवण्याची क्षमता आणि वशित्व म्हणजे सगळं काही जिंकण्याची क्षमता. प्राचीन मान्यतेनुसार भगवान शंकरांच्या अर्धनारीश्वर रूपात देवी सिद्धिदात्रीला त्यांची अर्धांगी म्हणून दाखवलेलं आहे. भगवान शंकरांच्या उपासनेने प्रेरित होऊन देवी सिद्धिदात्री त्यांच्याशी एकरूप झाली, ज्यामुळे अर्धनारीश्वर रूप निर्माण झालं, जे दैवी स्त्री शक्ती आणि पुरुषी शक्तींच्या पवित्र मिलनाचं प्रतीक आहे. या रूपात अर्धनारीश्वराच्या शरीराचा अर्धा भाग भगवान शंकरांच्या रूपात तर अर्धा भाग देवी सिद्धिदात्रीच्या रूपात आहे. आणखी एका कथेनुसार एका राक्षसांनी सृष्टीमध्ये हाहाकार पसरवला होता.
कुठल्याही देवाला त्यांना रोखणं शक्य झालं नाही, म्हणून सगळ्या देवांनी देवीची आराधना केली. तेव्हा देवी सिद्धिदात्री तिकडे प्रकट झाली. तिने सगळ्या देवांना राक्षसांशी लढण्यासाठी आठही सिद्धी प्रदान केल्या, ज्यामुळे देवतांना युद्धात जिंकून सृष्टीमध्ये पुन्हा एकदा शांती प्रस्थापित करता आली. याबरोबरच ही सुद्धा एक मान्यता आहे की देवी महाशक्तीने ब्रह्मा, विष्णू आणि शिव या त्रिमूर्तींची निर्मिती केली. मग या तिघांनी समुद्राच्या किनाऱ्यावर बसून अनेक वर्ष तपश्चर्या केली, ज्यामुळे देवी सिद्धिदात्री त्यांच्यावर प्रसन्न झाली आणि त्यांच्यासमोर प्रकट झाली. देवी सिद्धिदात्रीनेच ब्रह्मदेवाला विश्वनिर्माण करण्याचे, भगवान विष्णूंना त्याचे रक्षण करण्याचे आणि योग्य वेळ आल्यावर भगवान शंकरांना त्याचा नाश करण्याचे काम सोपवले. देवी सिद्धिदात्री कमळाच्या फुलावर विराजमान झालेली आहे आणि ती चतुर्भुज आहे. तिने चारही हातांमध्ये प्रतिकात्मक वस्तू धारण केलेल्या आहेत. एका हातात चक्र आहे जे मनाची स्पष्टता आणि शक्ती दर्शवतं. दुसऱ्या हातात शंख जो दिव्य ध्वनी आणि जागृतीचं प्रतीक आहे. तिसऱ्या हातात गदा जे शक्ती आणि संरक्षणाचं प्रतीक आहे. तर चौथ्या हातातील कमळ आध्यात्मिक वाढ आणि शुद्धता दर्शवते. सिद्धिदात्री देवीच्या कृपेने भक्तांची दुःख दूर होऊन अनेक सुख उपभोगता येतात, त्यामुळे मोक्षाचा मार्गही मिळतो. स्मृतिगंध निर्मित आणि पुना गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत गोष्ट नवदुर्गांची या सिरीजमधील आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट्समध्ये जरूर सांगा. तुम्हाला सिद्धिदात्री देवीबद्दल आणखी काही माहिती असल्यास ती सुद्धा आम्हाला जरूर कळवा. आजच्या भागात इथेच रजा घेते. भेटूयात उद्याच्या भागात. धन्यवाद.